खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
तुम्हाला खात्री देतो की त्या अपेक्षा सगळ्या आमच्या टीमकडून पूर्ण होतील. आम्ही सर्व मिळून काम करतोय, एकटा कोण काम करत नाही. पंत काकांनी असं भाषण केलं की पुन्हा शक्यतो माझं सगळ्यांनाच विनंती आहे की पंत काकांचं भाषण झाल्यानंतर भाषण करत नाही जाऊ नका. पुन्हा काय बोलायचा प्रश्न पडतो. सर, आता तुम्ही इथले अध्यक्ष मला माहित नव्हतं, कामाची यादी होती, सकाळी लवकर तुम्ही येणार, तुमचा स्वभाव मला माहित आहे. हरकत नाही. जे तुम्ही प्रेम, सदिच्छा, जो आशीर्वाद दिलाय तो काम करण्यासाठी दिलेला आहे. तुमचा फार वेळ न घेता माझी तरी विनंती आहे की 8 दिवस मला भाषण करायला लावू नका तुम्ही. पण काका, तुम्ही ज्या अपेक्षा आमच्याकडे व्यक्त केल्या, मला खात्री देतो की त्या अपेक्षा सगळ्या आमच्या टीमकडून पूर्ण होतील. आम्ही सर्व मिळून काम करतोय, एकटा कोण काम करत नाही. आता तुम्ही माझ्या उपनगराच्या बाबतीत बोलला, आता आत्मक्लेश केला हा तुमच्यापर्यंत केला फक्त, त्याची फार चर्चा केली तर असं लोकांना वाटेल की कशासाठी उपनगराध्यक्ष नको घ्यायला पाहिजे का, पण कोणच मागायचं नाही. परंतु माझी इच्छा नव्हती. आता काय गोष्टी घडलेल्या, पण तुम्हाला एवढी खात्री देतो की जे तुम्ही जबाबदारी दिलेली आहे, उपनगराध्यक्षपद हे पद नाही, ते माझ्या डोक्यावर जसा फेटा, आता माझ्या डोक्यावर ओझं दिसतंय, ते मला वाटतंय ओझं फेट्याचं, तशीच परिस्थिती त्या पदाची आहे. ते पद कसलं आहे, किती महत्वाचं आहे, त्याच्यापेक्षा त्याची जबाबदारी आहे ते अत्यंत वेगळ्या पद्धतीची आहे. गेल्या 55 वर्षात जे घडलेलं नाही ते तुम्ही घडवलंय, आणि ते घडवताना तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षाचं ओझं त्या सगळ्या पदात आहे. त्यामुळं अत्यंत जबाबदारीनं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही दिलेली जबाबदारी पूर्ण करेन एवढी तुम्हाला खात्री देतो. आणि आम्ही सर्व मिळून जे तुम्हाला अपेक्षित आहे, जे तुम्हाला निवडणुकीत शब्द दिले ते सर्व पूर्ण केले जातील एवढी तुम्हाला खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.